Hello hello, आवाज येतोय सगळ्यांना? खरंच येतोय? जेवले का तुम्ही? जेवूनच बसले वाटतं. उन्हात किती वेळ बसले तुम्ही? 10 मिनिटं बसले ना, मग काय काळे होणार नाही तुम्ही, टेन्शन नाही. 2 तास, 2 तास बसले? खोटा बोलताय, खरं सांगा. खरंच आमचा सगळ्यांचा नवीन सिनेमा आलेला आहे. मी आधी सिनेमाचं गाणं जर तुम्ही ऐकत होतात भेटना पुन्हा, ते आवडलं तुम्हाला? कोणाला म्हणणार भेटना पुन्हा? कोणाला म्हणणार भेटना पुन्हा? मला? मला म्हणणार? अच्छा, म्हणजे कोणी नाही तुमच्या लाईफ मध्ये, सिंगल आहे सगळे? अरे बापरे, हरकत नाही. तर नवीन नवीन सिनेमा आलेला आहे मुंबई लोकल नावाचा. काय नाव आहे? तो 1 ऑगस्ट पासून रिलीज झालेला आहे आणि आतापर्यंत आम्ही जवळजवळ 15 ते 20 शोज हाऊसफुल घेतलेले आहेत. सो त्या सिनेमासाठी जोरदार टाळ्या.
आणि तुम्ही सगळ्यांनी टाइमपास बघितलाय? टाइमपास मधला एक डायलॉग ऐकून दाखवतो, चालेल ना? आई बाबा आणि साईबाबाची शपथ, नाही त्या शाकालच्या पोरीला त्याच्या नाकावर टिचून पटवून दाखवला ना, तर नावाचा दगडू शांताराम परब नाही आपण. आता मुंबई लोकलची टीम आलेली आहे, त्यांचं इंट्रोडक्शन थोडंसं मी करून देतो. त्यांच्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवणार ना तुम्ही? यश, माझ्या बाबांचा रोल ज्यांनी केलेला आहे संजय सर इकडे आलेले आहेत. संजय सर या, संजय सरांसाठी जोरदार टाळ्या. संजय सरांची भूमिका फार महत्वाची आहे. सगळ्यांना माहिती आहे की सगळे आई बाबा आपल्या किती जवळ असतात, नाही असतात की नाही? तर त्याच्यातली बाबांची भूमिका सरांनी केलेली आहे, फार गोड भूमिका केलेली आहे. त्यांच्यासाठी परत एकदा जोरदार टाळ्या. दोन शब्द.
सिनेमामध्ये याच्या वडिलांची मी भूमिका केली आहे. हा माझा सिनेमामध्ये खूप गुणी बाळ आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही पण आपापल्या घरच्या आपापल्या आई वडिलांचे खूप गुणी बाळ आहात. गुणी बाळासारखे शिस्तीत रांगेत बसलेले आहात. Yes, you have shown a very nice discipline of your school. God bless all of you. God bless all of you.
आणि या सिनेमाचे प्रोड्युसर आलेले आहेत निलेश राठी सर, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. प्राची मॅम आलेल्या आहेत. प्राची मॅम त्या ऍक्च्युली हिरोईन दिसत आहेत, पण त्या आहेत प्रोड्युसर, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि त्र्यंबक सर आहेत, ते पण प्रोड्युसर आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. या सगळ्यांनी आम्हाला पैसे दिले ना, म्हणजे ते महत्वाचे आहेत आमच्यासाठी. सो या दोघांनी मिळून हा सिनेमा प्रोड्यूस केलेला आहे. आणि या सिनेमात माझं नाव आहे आशिष. काय नाव आहे? आणि आशिषच्या गर्लफ्रेंडचं नाव आहे मिस नायगाव. ऍक्च्युली ही एक अशी लव्ह स्टोरी आहे ज्याच्यात हिरोला हिरोईनचं नावच माहित नाही, म्हणून त्याने जी त्या स्टेशनवर चढते त्याने तिचं नाव ठेवलेलं आहे मिस नायगाव. सो आशिष मिस नायगावला पटवायची जी कोशिश आहे ती तुम्हाला बघायला मिळणार आहे सिनेमागृहात. तुम्ही नक्की जा, आणि जर नाही गेलात तर आई बाबा आणि साईबाबाची शपथ आहे तुम्हाला सगळ्यांना.
जाणार ना? बघा नक्की बघा. आणि संपूर्ण कॉलेजचे मनापासून एकदा आभार मानतो, सगळ्या प्राचार्यांचे आभार, सरांचे आभार. Sir thank you so much की तुम्ही आम्हाला प्रमोशन करायची संधी दिली. या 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 हळूहळू. सरांसाठी जोरदार टाळ्या. आणि अजून एक गोष्ट, कोण कोण लोक व्हॉट्सअप वापरतात? व्हॉट्सअप सगळे सगळे वापरतात ना? मी आता नवीन एक उपक्रम राबवतो आहे, ज्याच्यात मी व्हॉट्सअप ग्रुप ओपन करणार आहे. व्हॉट्सअप ग्रुप, माझा फॅन ग्रुप. तर फॅन ग्रुप तुम्ही सगळे जॉईन करणार ना? आता काय होतंय, मराठी सिनेमा आमचा तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, त्याच्यामुळे आमच्या मुंबई लोकलचे सगळे अपडेट्स मी तिकडे टाकणार आहे. किती शोज हाऊसफुल झालेले आहेत नाशिकमध्ये, तुम्ही सगळे हाऊसफुल करणार ना सिनेमा? तुम्ही सगळे तुमच्या फॅमिली सोबत जाणार, तुम्ही सगळे तुमच्या आशिष सोबत जाणार, नसेल तर दुसऱ्यांच्या आशिष सोबत जा. तुम्ही सगळे तुमच्या मिस नायगाव सोबत जाणार, म्हणजे आहे तुमचे मिस नायगाव, नसेल तर दुसऱ्यांच्या मिस नायगाव सोबत जा, पण नक्की जा. आणि सर पण आज शो बघतायत मला वाटतं, तर सरांना पण सिनेमा आवडेल अशी आशा आहे. सर दोन शब्द.
आज या ठिकाणी मुंबई लोकल हा जो सिनेमा आहे तो आपल्या नाशिकमधील सिटी सेंटर मॉलचं जे थिएटर आहे त्या थिएटरमध्ये 1 तारखेला प्रदर्शित झाला. आपण आज आपल्याकडे प्रथमेश परब त्यांना काही दगडू या नावाने ओळख त्यांची कायमची जनतेच्या मनात आहे. आणि आज या ठिकाणी खास तुमच्या आग्रहा खातर आपण संपूर्ण टीम, प्रथमेश परब हे अभिनेते आहे, नंतर संजय कुलकर्णी हे वडिलांच्या भूमिकेत आहे, निलेशजी राठी आमच्या मित्रांचे जावई आहेत, त्यांनी म्हणजे सुनीलजी भुतडा त्यांचे जावई आहे, त्यांनी हा पिक्चर निर्माण केलेला आहे. प्राची राऊत प्रोड्युसर आहे, त्र्यंबकजी डागा आणि आमचे मित्र रवी आवारे. मी आपणा सर्वांना आव्हान करेन, काही संधी आलेली आहे तुम्हाला, जर तुम्ही मागणी केली तर तुम्हाला कॉलेजकडनं जाण्यासाठी परवानगी पण मिळेल, परंतु हा सिनेमा आपण अवश्य बघावा अशी मी तुम्हाला संस्थेच्या वतीने आव्हान करतो, विनंती करतो. आणि या ठिकाणी आज प्रथमेश परब व त्यांची टीम आली, त्यांचं निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि त्यांना भावी वाटचाली शुभेच्छा देतो.
तुम्हाला सगळ्यांना जसं म्हटलं होतं व्हॉट्सअप, तसा हे स्कॅनर तुम्हाला मिळणार आहे एकेकाला. फाडू नका फक्त, हा सगळ्यांनी वाटून घ्या. हे तुम्ही स्कॅन केलं व्हॉट्सअपला की डायरेक्ट तुम्ही त्या फॅन ग्रुपला ऍड व्हाल, हा का? सो एक एक लाईन मध्ये तुम्ही प्रत्येकाने ऍड करा नंतर, हा कराल ना? येस. आणि सिनेमा बघाल ना? बघा, नाही बघितलं तर बघा, मला अपडेट मिळणार आहे तुमच्या सगळ्यांच्या सरांकडनं. बघा, तुम्ही सगळे कितीला आहात? पाचवी. तुम्ही बारावी, सगळे बारावी, पाचवी ते बारावी आहे. अभ्यास करताय ना बारावीचा? अभ्यास करा, पास व्हा. हा, तुम्ही सगळे अकरावी बारावी असं सगळे आहात ना? शाबाश. सगळे पास व्हाल ना? नक्की? पण पास व्हाल त्याच्या आधी सिनेमा बघायला लागेल तुम्हाला पास होण्यासाठी, नाही तर मार्क नाही देणार सर. नक्की बघा, बघाल ना? चलो, thank you so much, thank you, thank you, bye. Ganesh.
धन्यवाद. निफाड तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित पिंपळगाव हायस्कूल आणि कैलासवासी BP Patil junior college of सायन्सच्या आवारामध्ये सध्या आपण आहोत. मला सांगायला आनंद होईल सर की या शाळेची स्थापना 1942 साली झालेली आहे. ही इमारत आपल्याला जी दिसते आहे ही इंग्रजांच्या काळातील इमारत आहे आणि पिंपळगाव बसवंतला मिनी दुबई असं म्हटलं जातं. तुम्हाला प्रमोशनला या ठिकाणी बोलवायचं कारण हे आहे की हा दर्दी लोकांचं शहर आहे. या ठिकाणी सर्व चित्रपट सृष्टीवर प्रेम करणारे लोक राहतात. या इमारतीच्या आवारामध्ये अनेक चित्रपटाच्या शूटिंग या अगोदर झालेल्या आहेत. ही एक ऐतिहासिक वास्तू आहे आणि आज आपण या ऐतिहासिक वास्तूमध्ये आलेला आहात. मी निफाड तालुका एज्युकेशन सोसायटी आणि पिंपळगाव हायस्कूल, त्याचबरोबर कैलासवासी BP Patil junior college of सायन्सच्या वतीने सर्वप्रथम आपले मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्या मराठी चित्रपट सृष्टीतील अतिशय कसदार आणि प्रगल्भ असा अभिनेता की ज्याच्या अभिनयाने मराठी चित्रपट सृष्टीला वेड लावलेला आहे, ते सन्माननीय प्रथमेश परबजी, अर्थात त्यांना आपण दगडू या नावाने जास्त जवळून ओळखतो, ते या ठिकाणी उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं आणि त्यांच्या टीमचं हार्दिक स्वागत करूया. 1993 साली मुंबईमध्ये जन्मलेले प्रथमेश परब यांनी सर्वप्रथम 2013 साली बालक पालक या चित्रपटाच्या माध्यमातून मराठी चित्रपट सृष्टीमध्ये प्रवेश केला. खऱ्या अर्थाने त्यांच्या अभिनयाला एक वेगळी कलाटणी मिळाली ती 2014 सालच्या टाइमपास चित्रपटातून.
आणि या मराठी चित्रपटसृष्टीला त्यांनी एक से बढ़कर एक अतिशय सुंदर असे सिनेमे दिले. मराठी रसिकांनी खऱ्या अर्थाने त्यांच्यावरती खूप प्रेम केलं आणि त्या अनुषंगाने आतापर्यंत ज्या विनोदी अभिनेते विनोदी भूमिका त्यांनी साकारलेल्या होत्या त्यातून त्यांच्या अभिनयाला एक वेगळी ओळख मिळावी, हा अभिनेता किती कसदार आहे हे दाखवण्यासाठी एक वेगळ्या धाटणीचा चित्रपट ते घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. मुंबई लोकल असं या चित्रपटाचं नाव आहे. मुंबई लोकल खरं तर मुंबईची अर्थवाहिनी आहे, लाईफलाईन आहे आणि या लोकलमध्ये प्रेम जुळलं जातं, त्याचबरोबर संघर्ष होतात, सहकार्याची भावना असते. या सगळ्या मिश्रित भावना ज्या आहेत त्या या मुंबई लोकल चित्रपटाच्या माध्यमातून आपल्या सर्वांचा लाडका दगडू या ठिकाणी घेऊन आलेला आहे. प्रथमेशजी, मुलांची भावना होती की तुम्ही हिरोईनला का बरोबर घेऊन नाही आले, तुम्ही एकटेच आले, पण हरकत नाही. आता हिरोईनला मुलं प्रत्यक्ष पडद्यावरती पाहणार आहे. मी पुनश्च एकदा या आवारामध्ये कैलासवासी BP Patil college of science आणि पिंपळगाव हायस्कूलच्या या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने, त्याचबरोबर संचालक मंडळ आणि स्टाफच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करतो. आणि आमच्या कॉलेजचे, आमच्या निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष सन्माननीय भास्कर नाना बनकर यांना विनंती करतो की आपल्या संस्थेच्या वतीने अभिनेते अभिजित परब यांना आपण प्रेमाची शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आपण या ठिकाणी त्यांचा सत्कार करायचा आहे. त्याचबरोबर मराठी चित्रपट सृष्टीतील कसदार अभिनेते सन्माननीय संजयजी कुलकर्णी या ठिकाणी उपस्थित आहेत. संजयजी कुलकर्णी, सन्माननीय लक्ष्मणराव खुडे आमच्या संस्थेचे संचालक यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा सत्कार करायचा आहे. त्यानंतर या सिनेमाचे प्रोड्युसर सन्माननीय निलेशजी राठी, आपल्या सर्वांचे लाडके सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय बाळूशेठ भुतडा यांचे ते जावई आहेत. निलेशजी राठी यांचा सत्कार आपल्या कॉलेजचे समन्वयक श्री दिनेशजी अनारसे सर यांनी करायचे आहे. सन्माननीय दिनेशजी अनारसे सर.
यानंतर या चित्रपटाच्या दुसऱ्या प्रोड्युसर सन्माननीय प्राची राऊत मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. मी कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका शेख मॅडम यांना विनंती करतो की प्राची राऊत मॅडमचा सत्कार आपल्या शुभ हस्ते आपण करायचा आहे. कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सन्माननीय शेख मॅडम यांच्या शुभ हस्ते हा सत्कार संपन्न होईल. त्यानंतर सन्माननीय त्र्यंबकजी डागा हे प्रोड्युसर आहेत त्या चित्रपटाचे. मी सन्माननीय सेवक संचालक रामराव बनकर सर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण सन्माननीय त्र्यंबकजी डागा यांचा सत्कार करायचा आहे.
नाही, असं नका का.
सन्माननीय त्र्यंबकजी डागा यांचा सत्कार बनकर सरांच्या हस्ते होईल. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण या टीमचं अभिनंदन करूया.
सर, एकदा एंट्री होऊ द्या सर, एकदा परत एकदा एक एंट्री होऊ द्या फक्त. एक एंट्री या फक्त सर.
गुरुस्पर्श नावाची एक शॉर्ट फिल्म या निमित्ताने थोड्याच दिवसामध्ये आपल्या भेटीला येत आहे. तिचं लॉन्चिंग या ठिकाणी होत आहे. धन्यवाद.
सर, एकदा एक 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 एकदा चला चला, खाली उतरा. थांबा, मागं घ्या. ते खाली उतरा, खाली उतरा, खाली उतरा, खाली खाली तिथपर्यंत येणार. खाली उतरा, खाली. एक एक खाली वया खाली. सर, 2 मिनिटं.
त्याला ते गाणं लावायला लावू रे त्या.
का
प्रथम तर स्वागत आमच्या पिंपळगाव नगरीमध्ये तुमचं आणि भारी वाटलं.
thank you.
अजून मूवी नाही बघितला पण प्रमोशन भारी वाटलंय.
नक्की पहा, नक्की पहा.
तर तुम्हाला कसं वाटतंय, तुमचा अनुभव काय वाटतो?
अनुभव खूप चांगला आहे. शाळेची शिस्त आवडली, कारण मुलं अगदी सांगितल्याप्रमाणे छान बसलेली होती, कोणी धिंगाणा केला नाही, शिक्षकाच्या सांगण्याच्या पुढं कोणी गेले नाही आणि एवढ्या लहान वयामध्ये सुद्धा इतकी छान शिस्त मुलांनी हे केली. त्या छोट्या छोट्या गोष्टीवरून शाळेचे संस्कार कळतात, कारण त्यामुळे.
बरोबर. आणि मूवी बद्दलचा अनुभव काय सांगाल?
सिनेमाबद्दल म्हणाल तर आत्ता एका वाक्यात सांगेल, तुम्ही जाऊन पहा, खूप चांगला सिनेमा आहे. मी या सिनेमाचा जो हिरो आहे प्रथमेश परब, त्याच्या वडिलांची भूमिका केलेली आहे. आणि आपली भारतीय संस्कृती ही श्रावणबाळ संस्कृती आहे. सिनेमातल्या कथेतल्या माझ्या बापाच्या नशिबाला माझं पोरगं खूप गोड आलेलं आहे आणि माझं पण एक वडिलांची जी मुलाबद्दल तळमळ असते ती त्यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. आणि मुलाचं मी तर म्हणतो शिक्षकांबरोबर सगळ्या विद्यार्थ्यांनी पण पाहायला पाहिजे, कारण मुलासाठी आपलं घर, आपले आई वडील हे विश्व असतं.
खरं.
हे त्यामध्ये खूप छान पद्धतीने दाखवलेलं आहे. हां, हे अबोल प्रेमकथा ही आहे, लव्ह स्टोरी पण आहे, पण प्रेमसुद्धा प्रत्येकाच्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहे. पण त्याबरोबरच घर, चांगले आईवडिलांबद्दलची, घराबद्दलची तळमळ, बहिणीबद्दलची माया, हे संस्कार पण या चित्रपटातून पोचतील. त्यामुळे विद्यार्थ्यांनी पण पाहायला हरकत नाही.
आणि मग या सिनेमाच्या माध्यमातून तुम्ही आम्हा सगळ्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
तर तोच की फर्स्ट our family.
Okay, फॅमिली.
हा, आणि दुसरा अजून एक संदेश आहे, फक्त तो कसा आहे की आमच्या सिनेमाचा वन ऑफ the element म्हणजे प्रेम जसं आहे, गाणी आहेत चांगली, कॉमेडी पण आहे, तर एक एलिमेंट सस्पेन्स सुद्धा आहे. त्यामुळे दुसरा तो मी इथे सांगू शकत नाही, तेवढा मी तुमच्यावर सोडतो. तुम्ही चित्रपटगृहात बघा, तिथे कळेलच तो.
चित्रपटाचा सस्पेन्स आम्ही नक्की चित्रपटगृहात बघ.
येस, हां, सगळे एलिमेंट आहेत त्याच्यामध्ये, रोमॅन्स, कॉमेडी, सस्पेन्स मेन आहे. तो दुसरा पार्ट इथे त्याच्यातून जो मेसेज येतो अवेअरनेसचा, तो मी इथे सांगू शकत नाही, कारण तो तुम्हाला पडद्यावर पाहावा लागेल.
तर ग्रामीण भागातील निर्माते यामध्ये विशेष करून त्यांनी खूप मेहनत घेतली, त्याबद्दल ग्रामीण भागातल्या निर्मात्यांबद्दल काय सांगाल?
चालेल सर, नक्की धन्यवाद.
ग्रामीण भागातल्या निर्मात्यांबद्दल सांगायचं तर मराठीमध्ये आपल्या हिरोवरशिप जी आहे ती अजून तेवढी डेव्हलप झालेली नाही. जशी साऊथमध्ये, हिंदीमध्ये आपण पाहतो, हिरो आहे ना, मग हिरोईन कोण आहे, निर्माता दिग्दर्शक कोण आहे, संगीतकार कोण आहे, काही बघत नाही लोक. 200-300 कोटी कलेक्शन आरामात होतात. पण मराठी प्रेक्षक हा नाटकाचा प्रेक्षक जास्त असल्यामुळे तो ना आपल्याला खूप चोखंदळ आहे, त्यामुळे आपल्याकडे कंटेंट हा हिरो असतो. तर ग्रामीण निर्मात्यांनी कंटेंटला महत्त्व द्यावं, मला वाटतं घ्यायचं.
कथेला महत्व. चालेल. शुभेच्छा.